नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण कारल्याची रस्सा भाजी करणार आहे, जे की अजिबात कडू होणार नाही. अतिशय जुन्या पद्धतीनं अशी करणार आहे आणि एकदम कमी साहित्यामध्ये. तर त्यासाठी मी हे 2 कारले घेतलेले आहेत, असे कट करून घेतले, पांढरे कारले आहेत आणि असं उभी चीर देऊन घेतलेली आहे हे असं, आणि पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहे त्याला. तर आता आपण याच्यामध्ये चिंच आणि मीठ भरून घेणार आहे. तर त्यासाठी आपण ही चिंच घेतलेली आहे. तर या चिंचेमध्ये आपण मीठ टाकणार आहे आणि मीठ टाकून आपण हे कारल्यामध्ये भरणार आहे. बरेच जण कडू कारला असल्यामुळे म्हणजे शक्यतो कारलं खाण्याचं टाळतातच, पण तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, बिलकुल म्हणजे कडू होणारच नाही. तर हे चिंच आणि मीठ हे असं आपल्याला प्रत्येक कारल्यामध्ये हे आपल्याला असं भरून घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीनं मी पूर्ण सगळे कारले असे मीठ आणि चिंच भरून घेणार आहे. म्हणजे याचा कडसरपणा जो असतो तो पूर्ण जाईल. तर आता हे भरून घेते मी सगळे कारले. तर हे अशा प्रकारे आपण पूर्ण कारल्यामध्ये अशी चिंच भरून घेतलेली आहे, मीठ आणि चिंच, आणि स्वच्छ धुवून पण घेतलेले आहे. तर इकडं आपण आता पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, 1-1.5 ग्लास. तर ह्या पाण्याला आपल्याला छान एकदम उकळी येऊ द्यायची आहे. तर त्याच्या अगोदर आपण याच्यामध्ये हळद टाकणार आहे, पाव चमचा हळद टाकणार आहे आणि छान ह्याला उकळी येऊ देणार आहे आणि थोडंसं मीठ टाकते. तर पाण्याला छान आता उकळी आलेली आहे. तर आपण आता गॅस कमी करून आपण याच्यामध्ये कारले सोडून घेणार आहे. एक एक करून अलगद एकदम कारले सोडून घ्यायचे. ते पूर्ण कारले असे आपले पाण्यामध्ये बुडतील असं आपण हे करून घेतलेले आहेत, पाण्यामध्ये टाकून घेतले. आणि याला आता घट्ट असं झाकण ठेवायचं आहे वरती आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि फक्त 5 मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत कारले. 5 मिनिट झालेला आहे. तर आपले आता कारले पण छान एकदम असे उकडून निघालेले आहेत. तर आपण आता याला थंड व्हायची वाट बघू थोडा वेळ आणि गॅस बंद करू. तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य हे करून घेणार आहे. तर हा गावरान एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. अर्धी वाटी शेंगदाणे आहेत भाजून घेतलेले आहेत. तर ह्याचा आता आपण साल काढून घेणार आहे आणि साल काढून वाटणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे लसूण टाकायचं आहे. अर्धी गड्डी लसूण आहे सोलून घेतलेला आहे. हे आणि हे दोन्ही वाटून घेणार आहे आपण. तर हे आपण शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत लसूण टाकून. आणि मसाल्यांमध्ये हे आपलं काळं तिखट आहे 1 चमचा, नंतर अर्धा चमचा धने पावडर आहे, पाव चमचा हळद आहे आणि पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे आणि चवीनुसार मीठ. आपण जरी कारले शिजू घालते वेळेस जरी मीठ टाकलेलं असलं तरी पण आपण ते शिजवलेलं पूर्ण पाणी काढून टाकणार आहेत, त्याच्यामुळे मीठ घेतलेलं आहे. नाहीतर म्हणाल तुम्ही की म्हणजे किती मीठ टाकलेलं आहे, तर आपण ते कारल्याचं पाणी टाकून देणार आहेत, कडू असतं ते. तर आपण आता हे कारले काढून घेणार आहेत आणि याच्यातलं चिंच आहे ते चिंच पण आपण काढून टाकणार आहे. तर त्यासाठी थंड व्हायला आपण एका प्लेटमध्ये असं काढून ठेवते. तर हे सगळे कारले काढून घेते आणि हे आपलं उकडलेलं पाणी आहे तर हे टाकून देणार आहे. याच्यामुळे जास्त कडू लागतात कारले आणि हे असं उकडून घेतल्यामुळे आपल्याला हे कारले कडू लागत नाही. तर आता ह्याच्यातलं जे हे चिंच आहे ती पण आपण बाजूला काढून घेणार आहे सगळी. तर ह्या अशा प्रकारे आपण पूर्ण कारलंमधलं चिंच काढून टाकलेले आहे आणि जे जास्त असं निब्बर बी आहे ते पण काढून टाकलेलं आहे. तर आपण फोडणी देऊन घेऊ आता याला. तर 2 चमचे आपण तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण मोहरी टाकणार आहे पाव चमचा. त्याच्यानंतर पाव चमचा जिरे टाकणार आहे आणि जे आपण टोमॅटो एक कट करून घेतला होता तो टाकतोय आणि छान ह्याला नरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता या वेळेला आपल्याला 1 मिनिटभर टोमॅटो परतून घेतल्यानंतर हे जे तुम्हाला मसाले दाखवले होते सुके ते टाकून घ्यायचे आहेत पूर्ण याच्यामध्ये. आणि हे मसाले टाकल्यानंतर आपल्याला परत 1 मिनिट आणखी थोडंसं याला शिजू द्यायचं आहे टोमॅटोला.
तर बघा, छान एकदम असे टोमॅटो शिजलेत आपले. तर आता या वेळेला आपण याच्यामध्ये कारले टाकून घेणार आहे. हे कारल्याच्या फोडी अशा पद्धतीनं करून बघा तुम्ही, बिलकुल म्हणजे बिलकुल असं कडू होत नाही कारलं. आणि जे कारलं खाण्यासाठी नाकडोळे मोडतात यांच्यासाठी पण हे एक छान अनुभव असणार आहे. तर त्यासाठीच कारलं तुम्ही खाल्लंही पाहिजे, शुगरसाठी वगैरे किंवा तब्येतीसाठी पण. आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पालेभाज्या जास्त मिळत नाहीत आणि मिळाल्या तरी पण चांगल्या नसतात. त्याच्यामुळे थोडंसं आपण पालेभाज्या वगळूनच बाकीच्या भाज्या केल्या पाहिजेत. तर आता हे कारले छान आपण मिक्स केल्यानंतर आपण ह्याला एक वाफ येऊ देणार आहे. एक मिनिटभर झाल्यानंतर आपण काढून घेणार आहे आणि छान परत एकदा हलवून घेणार आहे मी याला. मस्त सुगंध सुटला आहे. तुम्हाला सुक्कं जरी खायचं असेल तर या वेळेला तुम्ही थोडंसं याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून एक वाफ आणून तसं पण खाऊ शकता, पण मी थोडंसं रस्सा करणार आहे याला. तर हे जे आपण शेंगदाण्याचं कूट लसूण घालून केलेलं आहे ते आपण टाकून घेऊ आणि छान मिक्स करायचे. आणि तुम्हाला हवं तेवढं याच्यामध्ये रस्सा करायला पाणी सोडू शकता. बघा आहे की नाही सोपी भाजी एकदम. तर आता हे छान मिक्स केले आपण, थोडंसं गरम पाणी सोडणार आहे याच्यात. तर मी 1.5 ग्लास याच्यामध्ये पाणी सोडलेलं आहे. तर मंद गॅसवर आपल्याला एक उकळी येऊ द्यायची याला. तर छान आता 5 मिनिट झालेला आहे. तर एकदम मस्त आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तर आता गॅस पण बंद केला आहे, मी तुम्हाला काढून दाखवते. आणि मस्त आता ह्याच्यासोबत ज्वारीच्या भाकरीचा बेत करणार आहे मी. तर आपण आता हे तुम्हाला भाजी काढून दाखवते. तर हे अशा प्रकारे आपली मस्त कारल्याची थोडीशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाकरी, चपाती किंवा भात कशासोबत पण खाऊ शकता. अतिशय सोपी आणि बिलकुल कडू न होणारी अशी ही भाजी आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.